ज्या पद्धतीने अ, विधी विधिमंडळ परिसरामध्ये अ, आमदार मंत्री दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांच्यामध्ये अ, खडाजंगी.
वादावादी किंवा धक्काबुक्की वगैरे कसं आहे की काही घटना अशा घडतात आणि मीडियाला त्याचं ब- भांडवल मिळतं अशा पद्धतीचं आहे, ते चर्चा आहे. मंत्री दादा भुसे हे आमचे सिनियर आहेत आणि वडीलधारी आहेत. ज्येष्ठ नेते म्हणून जर एखाद्या तरुण आमदारानं त्यांना हक्कानं विचारलं असेल तर ती काही वादावादी होत नाही. महेंद्र थोरवेंच्या मतदारसंघातील काही कामं होती, जी कामं एम एस आर डी सीकडे आहे आणि लोकसभेची आचारसंहिता लवकर लागण्याची शक्यता आहे, तत्पुरती कामं व्हायला पाहिजे असं त्यांचं मत होतं आणि त्या पद्धतीनं त्यांनी त्यांना विचारणा केली. परंतु दादा भुसे त्या त्या कामाची जाणीव नव्हती दादा भुसेंना, तर त्यांनी सांगितलं की संबंधित अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून ह्या बाबतीतला आपण निर्णय घेऊ. त्यामुळे ते निर्णय घेतील आणि मुख्यमंत्र्यांच्या कानावर ह्या घटना घडलेल्या आहेत, ज्या घडल्या त्या माहिती आहे, त्यामुळे मुख्यमंत्री दोघांनाही बोलून त्या संदर्भातला योग्य निर्णय काढतील.
पण भरत गोगावले आणि अ, भरत गोगावले आणि अ, यांना शंभूराज देसाई यांना
आता झालं ना, चल ना आता.
ते मला त्या बाबतीत मला कल्पना नाही.
मध्यस्थी करावी लागली की.
एक मिनिट, एक मिनिट थांब आता, दोन मिनिटं दे.
नक्कीच जर आपण पाहिलं तर विधान भवनामध्ये ते दादा भुसे आणि महेंद्र थोरवे या दोघांमध्ये खडाजंगी आहे ती पाहायला पाहण्यात मिळाली. त्यानंतर त्यामुळे दादा भुसे त्यामध्ये भरतशेठ गोगावले हे मध्यस्थी करायला.